धरणी मातेच रडणं दुखणं समजून घे मेरे निसतच म्हणतो धरणी माय पण तिच्यासाठी करतो काय दिसल जमीन ती कसून घेतो र समजा घेतो दिसल ती जमीन कसून घेतो र समजा घेतो माय मरू दे माय मरू दे फायद्याची दे झाली काय निसतच म्हणतो धरणी माय पण तिच्यासाठी करतो काय कारखान्याच्या चिमणीतून काळा भस्सा भसा वरती समजा पेटच चाललंय खालून पाण्याचा उपसा वर्षामधले बारा महिनेच म्हणतो धरणी मग साठी करतो काय ग्लोबल वॉर्मिंग वाले म्हणतात ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे पृथ्वीचं वाढत चाललेलं तापमान ग्लोबल वॉर्मिंग वाले म्हणतात हळू हळू धरा धरा धीर आम्हाला काहीच ऐकू येत नाही कान आमचे बधीर खरं तापमान चाललंय धरणीचं चा डोकं छाती पोटन पाय निस्त म्हणतात